ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
नमस्कार, मी हर्षदा शेडगे, तिरंगा प्रतिष्ठान अध्यक्ष. मी तुमच्यापुढे आज दोन विषय घेऊन आले. आमदार महेश शिंदे यांचा सावित्रीबाई फुले व त्याचप्रमाणे सईबाई महाराणी सईबाई भोसले यांच्या स्मारकात असलेला विरोध कोरेगाव येथील, त्याचप्रमाणे कोरेगाव आमच्या गेली पाच वर्ष आंदोलन चालू होतं कोरोना काळाच्या पूर्वी. त्या विषय त्या आंदोलनामध्ये एक विषय होता विमानतळाबाबत. आज कराड जिल्हा वेगळ्याचा प्रस्ताव शासनाकडे सबमिट आहे, पेंडिंगमध्ये आहे. आज सातारा हा वेगळा होणार आहे. ही स्थिती आम्ही आमदारांच्या निदर्शनास आणून दिली व त्या संबंधित विमानतळाच्या बाबतीमध्ये जिल्हाधिकारी अश्विन मुदगल यांनी जागा उपलब्धतेचं पत्र दिलेलं असून व त्याला मान्यता दिलेली असून आणि ही मान्यता देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या काळातली असूनही आज ते महायुतीत असतानाही त्यांचा असलेला त्या गोष्टीला विरोध फक्त करू, बघू, करायला ये असे टोलवाटोलवीचे उत्तर ह्या व्यतिरिक्त त्यांचं काहीही नसतं. आणि विषय दुसरा आहे की आम पालकमंत्री शंभूराज देसाईंनी महाबळेश्वर विकास आराखडा जो काढला त्यावेळेस मी आम्ही आमचे जे प्रयत्न चालू गेली सात वर्ष प्राणी संग्रहालय रेस्क्यू सेंटरबाबत जे आपल्या सातारा जिल्ह्यात कुठेच नाही आहे, तर त्यासाठी आम्ही त्यांना म्हटलं त्या सहभागी करा, तर त्यांनी त्यावर दुर्लक्ष केलं. परंतु झू अथॉरिटी म्हणजे झू जे रेस्क्यू आणि झूला राज्य प्राधिकरण मंजुरी देतं त्यांनी आपल्याला सदर जागा अधिग्रहित करावी म्हणून मंजुरी दिली असताना पालकमंत्री मात्र काय तुम्ही कशाला करताय, तुम्हीच का, आम्हीच का नाही असे काही टोलवाटोलीची उत्तरं द्यायची आणि विषय टाळायचा. आज पाचशे कोटीचे ऑर्डर काढायला मुख्यमंत्र्यांना आणि पालकमंत्र्यांना वेळ आहे, पण एक मोफतचं अधिग्रहणाचा आमचा प्रस्ताव आज जिल्ह्यातून वर गेलेला आहे. आमदार मकरंद पाटील यांच्या सहकार्याने आज तो प्रस्ताव जिल्ह्यातून वर फॉलोअपसाठी गेला, पण तो कोल्हापूरमध्ये पेंडिंग असल्यामुळे आम्ही पालकमंत्र्यांना म्हणतोय की तो पुढे पाठवा प्रस्ताव, एवढं कॉपरेट करा, पण तो फुकटची ऑर्डर द्यायला पालकमंत्री माग आहेत. हे दोन विषय घेऊन मी तुमच्यापुढे आलेले आहे. तर विषय प्रथम आमदार महेश शिंदे यांच्याविषयी. आमदार महेश शिंदे यांना मी स संबंधित स्मारकं आणि विमानतळ ह्या दोन्ही गोष्टींसाठी सातारा नियोजन भवनाचे ते भेटले होते. त्यांना मी म्हटलं की तुम्ही या गोष्टीला का विरोध करत आहात, त्याविषयी तुम्ही कल्पना द्या. तर त्यांनी मला तोंडावरती तुम्ही कोरेगावात येऊ नका असं हे खडसावून सांगितलं. तर मी स्वतः अंगापूरची नागरिक असून माझे गाव अंगापूर असून तालुक्यावर माझा अधिकार आहे, हे मला अडवणारे कोण आहेत? त्यांना जर माझं प्रॉब्लेम आहे तर त्यांनी तालुका सोडावा ही माझी विनंती आहे. पण मी तालुका सोडणार नाही आहे आणि माझे प्रयत्न मी थांबवणार नाही आहे. दुसरी गोष्ट, आज त्यांच्या मनात महिला वर्गाविषयी जो असंतोष आहे, जे आज सावित्रीबाई फुले घ्या किंवा महाराणी सईबाई घ्या किंवा आज हर्षदा शेडगे घ्या, ह्या तिघांनाही विरोध. आज तुम्ही एक जेंट्स आहात आणि तुम्ही आज लेडीजशी भांडताय, हे तुमच्या प्रतिमेला फार लांछनास्पद वागणं आहे. तुम्हाला जर लेडीजबरोबर भांडायचंच असेल किंवा महिलांना महा महाराणी साहेबांना किंवा सावित्रीबाई फुलेंना आणि मला जरी विरोध करायचा असेल तर तुम्ही आमच्यासारखे व्हा, एक दोन बांगड्या भरा आणि मग तुम्ही आमच्याशी काय असेल युद्ध छेडा. हे युद्ध आमच्या आमच्या तुलनेत समरूपतेचं नाही आहे, हे मी तुम्हाला विनंती करू इच्छिते. दुसरी गोष्ट, आज तुम्ही विकास अडवताय, आज विमानतळ अडवताय तुम्ही. आज ना तुम्ही विमानतळ अडवत आहात, शेतकऱ्यांचा माल आज शेतकरी इथं दहा एकर जमीन असून का गरीब आहे? कारण की त्याला मो मोठी बाजारपेठ उपलब्ध होत नाही. साताऱ्यामध्ये अजून सातारा शहरात बाजारपेठ नाही. आता काल शिवेंद्रराजे भोसलेंनी ती आधुनिक बाजारपेठ आणलेली आहे, पण ते इथे आणण्यासाठी लोकांना वाहन नाही, अशा भरपूर सुविधा नाही. पण त्याहीपेक्षा मोजी मोठी बाजारपेठ आंतरराष्ट्रीय बाजारपेठ असते आणि आज आंतरराष्ट्रीय बाजारपेठ जर लोकांना उपलब्ध झाली तर ह्याहीपेक्षा मोठा विकास होणार आहे. तर तुम्ही तेच अडवता, शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देतास. त्याच्याप्रमाणे तुम्ही आज कृष्णा विकास खोरे तर कृष्णा भकास खोरेचा आज अध्यक्ष उपाध्यक्ष आहात असं मी म्हणू इच्छिते. कारण नदी आहे ना जी हे कटापूर पुढे दिसत नाही. आज नदीच्या अबाधित अधिकारावर तुम्ही बाधा आणलेली आहे. तुमचा तुम्हाला माझी एक हात जोडून विनंती आहे, अन्न वस्त्र आणि निवारा ह्या तिन्ही जनतेच्या माणसाच्या गरजा आहेत. फक्त पाणी प्या, पाण्यात राहा, पाण्याशी संलग्न राहावा. आम्ही कालवे काढतो, सिंचन काढतो, ह्याने जनतेचा विकास होणार नाही आहे. तुम्ही नदी कितीही इथून चोरून नेली आणि आज अंगापूरसारखी खालची गावं जरी उघड्यावर पाडली, आज पावसामुळं धरण भरतंय ही स्थिती आहे. उद्या पाऊस बंद झाल्यावरती जे सात आठ महिन्यातली जी स्थिती आहे ती महाभयंकर होणार आहे. आज ह्या नद्या जाऊन धरणाला भेटतात समुद्राप्रमाणे, तेव्हा ते धरण टिकतं. आज तुम्ही एक स्रोत बंद केलेला आहे, ह्याची पण भयावह परिस्थिती आम्ही पुढे जाऊन ह्याबाबत न्यायालयात दाद मागूच, आम्ही मागणारच आहोत. कारण की तुमच्या आडगेपणामुळे तुम्ही नदीचा कसलाच विचार केला नाही. तिथून खाली जगणारी जनता नदीवर, आम्ही स्वतः अंगापूर गाव, आज तिथली रेती बंद झाली, लोकांची दहा लाखाची कारखान्याची तुम्ही स्वतः जाऊन बघा अजिंक्यताराव बिलं ही दीड लाखावर आलेली आहेत. लोक अक्षरशः ठसा ठसा रडू लागलेले आहेत, तरी तुम्हाला काही फरक पडत, तुम्हाला पाईपातून पाणी खटावला भेटलं की विषय संपला. आज तुम्ही जे माझं असं विनंती आहे, तुम्ही कोरेगावला खटाव, अंगापूरला खटाव हे नाव द्यावं तर ते जास्त शोभून दिसेल. कारण जे आज फळ मी आज जन्मली तेव्हा दुधाबरोबर माझ्या आईने मला कृष्णेचं पाणी पाजले, ती तुमच्यासाठी फक्त नदी असेल पण आमच्यासाठी आई आहे. हा तुमचा अत्याचार हा फार जनतेत वाढू लागलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जननायक नसून तुम्ही आज कोरेगाव तालुक्याचे खलनायक आहात.
खलनायकाचं काम तुम्ही व्यवस्थित पार पाडत आहात, त्यामुळे जनतेला उपद्रव करून तुम्ही मोठे होणार नाही. जनतेच्या सहमत राहावा. आज आमचे आमदार शिवेंद्रराजे भोसले बघा, जनता जे प्रपोजल तुम्ही अक्षरशः गटारचं जरी घेऊन घ्या तर तुम्हाला काय आहे, तुम्हाला कसं करून पाहिजे त्या पद्धतीने तालुका चालवतात. स्वतःच्या पद्धतीने कधीही तालुका चालवणार. मी आज त्यांच्याकडे आठ नऊ प्रपोजल्स घेऊन गेले, त्यांनी मला कधीही म्हटले नाही की हे असं नको, हे अशा पद्धतीनं, जसं तुला पाहिजे ना तू तुझ्या पद्धतीनं वटव, एवढा मला विश्वास आहे. त्यामुळे आमचं सातारा आज प्रगतीपथावर आहे. तुम्ही काय करता, तुम्ही येऊ नका, ह्यांनी यायचं नाही, तुम त्यांनी यायचं नाही, तुम मग आम्ही तुमच्यासाठी आमची घरदार सोडायची का? हे योग्य नाही. तुम्ही समानतेची लढाई लढा. आणि तुम्हाला तुम्ही तुम्ही मला म्हटलेला की विमानतळ खाजगीकरण आहे, तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, थोडासा तुम्ही अभ्यास करावा. संस्थेचा पस्तीस टक्के निधी संस्थेने काहीही बनवू द्या, अत्याधुनिक बनवू द्या किंवा काही, आयुक्तालयाला हा जमा करावा लागतो. तुम्ही माझ्या अंतर्गत किंवा तुमच्या वकिलाला विचारा, तसा क्लॉज आहे. संस्था खाजगीकरणात मोडत नाही. त्यामुळे संस्थेने दोन हजार संस्थेला देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्मारकाला, हॉस्पिटल, कॉलेजला मान्यता दिली आहे. का तर फक्त पंचेचाळीस टक्के निधी संस्थेकडे शिल्लक राहतो, त्यातून खाजगीकरण सिद्ध होत नाही. खाजगीकरणाला कमीत कमी नव्वद टक्के निधी राखावा लागतो. तर आणि त्याच्यामुळे संस्था खाजगीकरण ह्यात मोडत नाही. तुम्ही अभ्यास करावा. आणि जर तुमचा खाजगीकरणाला विरोध आहे तर भरपूर खाजगीकरण सातारा चालू आहे. तारळीमध्ये अंबानींचं, अदानींचं आहे, आता अंबानींचं माणमध्ये चालू आहे. तुम्ही त्यांना विरोध करावा. त्यांचं खाजगीकरण, त्यांची कंपनी आहे, माझी कंपनी नाही आहे, ह्याचं तुम्ही भान ठेवावं. आणि मी जे काय प्रस्ताव करेन ते जनतेसाठी करेन. आणि आम्हाला तुमची अपेक्षा होती, आज गेली सहा महिने मी तुमच्याकडे जोडे झिजवते, पण तुम्ही नुसतं करू बघू करू आणि बघू ह्या व्यतिरिक्त काही उत्तर दिलं नाही. आणि अंतर्गत माननीय जिल्हाधिकारी यांना तुम्ही दबाव टाकत आहात. जिल्हाधिकारी म्हणतात आमच्या हातात काही नाही, तर त्यांच्या हातात काही नाही हे उत्तर आम्हाला पटत नाही. तर ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही आठ दिवसात निर्णय न घेतल्यास आम्ही पुढची दिशा आंदोलनाची ठरवणार आहोत. दुसरी गोष्ट, प्राणी संग्रहालय साताऱ्यामध्ये आज रस्त्याने मी काल बघितलं, चार कुत्री मरून पडलेली होती. त्यांची बॉडी उचलायला सुद्धा कुठली यंत्रणा उपलब्ध नाही. नगरपालिकेनं तिथल्या लोकांना मी विचार, काही लोक तर बोलले दोन दिवसापासून मेलेलं आहे, दोन दिवसापूर्वी ते चार दिवस आधी इथं पडलं होतं, म्हणजे ते सहजासहजी मेलेलं नाही, चार दिवस ते आपल्या जीवनाची हाक मागत होतं. आज मुख्यमंत्री महोदयांचं नाव एकनाथजी शिंदे आहे. आज एकनाथांनी, संत एकनाथांनी आपल्या मोलाचं पाणी जे पूजन केलेलं होतं देवाचं, ते गाढवाला पाजलं. का तर गाढवाचा जीव महत्वाचा, जीवात देव बघितला. पण आपले एकनाथ शिंदे कधी हे बघणार आहेत हे मला काही कल्पना नाही. ते मात्र प्राणी अन्याय करतायत. आज कुत्रीच काय, गवे मरतायत, एका पोत्यामध्ये तेरा तेरा काय ते घोरपडी आणल्या वन विभागाने आणि आम्ही त्यांना विचारलं ते घो-, घोरपडी कुठे गेला, तर त्यांची अक्षरशः पार्टी चालते वन विभाग अधिकाऱ्यांकडून. असे प्रकार साताऱ्यात सुरू आहे. एकही तेरातली एकही दाखवायला वन विभाग सक्षम नव्हतं. आम्ही त्यांना विचारलं की पुण्यामध्ये तुम्ही जमा केली तर त्याचा रेकॉर्ड दाखवा, तेही वन विभागाने आज तागायत दाखवलेलं नाही. म्हणजे साताऱ्यामध्ये प्राण्यांची घोरपडीचे पार्ट्या वन विभाग करतंय आणि मला मात्र मी प्राणी संग्रहालय काढलं तर मला वन विभाग म्हणतो तुमचे खाजगी प्राणी आहे आणि सरकारी प्राणी ही कॅटेगरी. आज जे बाबासाहेब आंबेडकरांमुळे आपण जे जीवन जगतोय आज ते त्यांच्या संविधानांमुळे आहे. मग प्राण्यांना पण त्या संविधानामध्ये एक्कावन्न ए प्रमाणे अधिकार आहे जगण्याचा आणि त्यात फक्त आंबेडकर साहेबांनी फक्त आणि फक्त मुक्त आणि बंदिवान प्राणी एवढी कॅटेगरी स्पष्ट भाषेत घाल-, घालून दिलेली असताना तुमचे अधिकारी तुमचे खाजगी प्राणी तुमचे सरकारी प्राणी अशी कॅटेगरी पाडतात, म्हणजे ते गुन्हा करतात, संविधान मोडत आहे. आणि त्याचप्रमाणे झू ऑथॉरिटी प्रभू शुक्ला साहेबांनी आम्हाला आठ सात वर्षाच्या लढ्याला सपोर्ट करून की असं काहीही नसतं, तुम्ही प्राण्यांसाठी मागत आहात, प्राणी सरकारकडे राहिला आणि तुमच्याकडे राहिला तरी त्याचा अधिकार हा त्याला कुठेही मिळणं गरजेचं आहे. आमचा वाघ हा आमच्याकडे तो म्हणजे आमचा म्हणजे आमच्या संस्थेचा वाघ हा आणि सा-, शासनाचा वाघ ह्याला मी बदल होत नाही असं सांगून त्यांनी आम्हाला जमीन तुम-, तुम्हाला द्यावी वन विभागाने आणि मग प्रस्ताव बनवावा की त्याने समानतेची भावना होईल अशा ऑर्डरही दिलेली आहे. परंतु आज एकनाथ शिंदे साहेब त्याला ऑर्डरीला न जुमानता तुम्हीच का करताय असे आडगे प्रश्न आम्हाला शंभूराज देसाई साहेब विचारतात, तुम्हीच का? मग आम्ही गेली आठ वर्ष लढा देतो ह्या गोष्टीसाठी, मग तेव्हा एक दिवस का तुम्ही आम्हाला वेळ काढून वेळ दिला नाही की तुमचं काय लढा आहे तुम्ही मला सांगा, मी लढतो प्राण्यांसाठी आज आणि आम्हाला तुमचा एक रुपयाही फंड नकोय, एक रुपये, मग आम्हाला फक्त जमिनीची रिक्वायरमेंट आहे आणि आज ते माझ्या प्राण्यांचं आरक्षण आहे, तुम्ही जमीन देणं, तुम्ही काय आमच्या उपकार करत नाही शंभूराज देसाई साहेब आमच्या प्राण्यांवर, त्यांचा अधिकार आहे, ते भारतीय प्राणी आहे, ते मागू शकतात तुम्हाला जमीन, त्यातून आरक्षण त्यांनी मागितले, तुम्ही द्यावी आणि ना सदर विषय मिटवावा, अन्यथा पंधरा ऑगस्टला तुमचे आणि मुख्यमंत्री यांचे फोटो लावून यज्ञ कर-, करण्यात येईल आणि तुम्हाला दाद मागण्यात येईल की तुम्हाला पावावा बाबा शंभू देवा आणि एकनाथ देवा पावावा, एवढीच माझी प्राण्यांच्या तर्फे तुम्हाला विनंती आहे. आज सर तुम्ही तुम्हाला माहिती असेल गडचिरोलीचं ते हेमलकसा, हं?
हेमलकसा.
एक रुपयाही फंड दिलेला नाही गव्हर्नमेंटने, त्यांनी फॉरेन फंड उपलब्ध केला आहे. माझं त्यांच्याशी डिस्कशन झालेलं आहे, त्यांनी मला सांगितले फॉरेनच्या लोकांनी तुमचं उलट लोकेशन हेमलकसापेक्षा अनमोल आहे महाबळेश्वरचं, की जे मिळणं अगदी लकीली लोकांना, तुमचे जे प्रयत्न लकीली लोकांना मिळतं, त्याच्यामुळे मला फंडाची गरज नाही, मी सक्षमतेने उभे करेन असं मी ॲफिडेविट करून द्यायला तुम्हाला तयार आहे. आणि आपले चंद्रकांत दादा पाटील हे म्हणतातच की भिका मागून करा, तर मी भिका मागून करेन ना, आपल्या मंत्र्यांचा सपोर्ट आहे ना भिका मागायला, तर माझी तयारी आहे ना प्राण्यांसाठी भिका मागायची.
आता आपल्या
याविषयी जिल्हाधिकाऱ्यांकडे मी प पत्रव्यवहार करते आणि दाद मागते, कारण कसं आहे, जिल्हाधिकाऱ्यांचं कर्तव्य आहे पालन करते, पालकमंत्र्यांचं पण कर्तव्य आहे. पण आपले पालकमंत्री फक्त पाचशे कोटी निधी असेल तर लक्ष घालतात, पाच रुपये निधीला त्यांना वेळ नसतो. पाचशे कोटीची तरतूद करूया तिथे शंभर एक कोटीची, मग ते लक्ष घालतील असं माझं मत आहे. जिल्हाधिकाऱ्यांना मी एक निवेदन देते, त्याविषयी क्लीन मागते की तुम्ही स्पष्टीकरण द्यावं, अन्यथा उत्तर द्यावं आम्हाला त्या बाबतीत. पशु संवर्धन विभागाचं काय चाललंय त्याविषयी मी दाद मागेन. मला आज तुमच्यातर्फे कळालेलं आहे तर मी जरूर दाद मागेन त्याबाबत. आज वाघ पकडतात, आज आमची टीम आता उद्या प्राणीसंग्रहालय डेव्हलप करणार, तर वाघ सुद्धा पकडला जातो. तर प्रथम कुठल्याही प्राण्याला रेबीज झाला तर प्रथम त्याचं तोंड बांधलं जातं. तोंड बांधून कोण कोणीही अगदी तुम्हीही त्याच्यावर कारवाई करू शकता. कोण जसं साप असो किंवा कुठलाही प्राणी असो, त्याचं तोंड एकदा बंद झालं तर तो हाताने खूप प्रतिकार नाही करू शकत. तर प्रथम त्याचं तोंड बांधलं जातं आणि मग त्याच्यावर कारवाई कोणीही डॉक्टर किंवा आम व्यक्ती करू शकतो रेस्क्यू टीमचा. त्यामुळे प्रथम तोंड बांधणं गरजेचं असतं घाबरण्यापेक्षा. म्हणजे थोडक्यात त्यांच्या तोंडामध्ये जीव आहे तो थांबवणं गरजेचं आहे आणि मग कोणीही अगदी लहान मुलगा सुद्धा त्या हाताळू शकतो. मग बंदूक, भुलीची बंदूक आहे की पर्याय तीन आहेत. भुलीची बंदूक आहे, पाय बांधणं आहे, असे सगळे पर्याय आहेत रेस्क्यू टीमकडे. आधी पहिला पर्याय तोंड बांधणं असतं. जर तो ताकदी आहे, वाघ आहे किंवा सिंह आहे तर बंदुकीने बेशुद्ध करणं असतं. आणि जर दोन्ही पर्याय असफल ठरले तर मग सर्जरी असते, जे काय असेल ते.
तुमचा बिबट्या गरजेचंच आहे.
कुठल्याच प्राण्याला नाहीये आज तेच नाही, रे रेबीज तर वाघाला सुद्धा होतो सर. दोन वाघ झगडले त्यात सुद्धा रेबीज कन्वर्ट होतो, दोघांना सुद्धा एकत्र रेबीज होतो. म्हणून ते लोकांना चावतात ना. फक्त त्यांचा रेबीज कुत्र्यासारखा कोणाचा जीव घेत नाही, त्यांना एक फक्त तीन दिवसासाठी असतो. तीन दिवसांनी ते हिंसक प्राणी असल्यामुळे ते रेबीजचे विषाणू मरून जातात. कुत्रा हा हिंसक प्राणी नाही किंवा मांजर हिंसक प्राणी नाही, ते माणसावर अटॅक करून कच्चं मांस ओढून म्हणजे मारून खाऊ शकत नाही, त्याच्यामुळे त्यांचा रेबीज जिवंत राहतो. असं.